दसऱ्याच्या पवित्र सणानिमित्त अकोट तालुक्यातील पाटसुलरेल्वे येथील प्रसिद्ध वेताळबाबा मंदिरात भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. श्रद्धा, उत्साह आणि आध्यात्मिक भावनेने न्हालेल्या या वातावरणामुळे मंदिर परिसर जत्रेसारखा उजळून निघाला. दसऱ्याच्या सणानिमित्त अकोट तालुक्यातील पाटसुलरेल्वे येथे असलेल्या प्रसिद्ध वेताळबाबा मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. हा सण असल्यामुळे मंदिर परिसर सकाळपासूनच भक्तिभावाने उजळून निघाला आहे. गावाबाहेरील तसेच आसपासच्या शहरांमधील लोक दर्शनासाठी मोठ्या संख्येने येत असून श्रद्धेने भारावलेले वातावरण निर्माण झाले आहे. भक्तांच्या मते दसरा हा फक्त उत्सव नसून तो श्रद्धा, संस्कृती आणि आध्यात्मिकतेचा प्रतीक आहे. लहान मुले, तरुण आणि वृद्ध सर्वजण उत्साहाने दर्शन घेण्यासाठी मंदिरात येत आहेत. विशेष पूजा, आरती आणि धार्मिक विधी यामुळे वातावरण आणखी पवित्र झाले आहे. या दिवशी मंदिर परिसरात उत्सवाचे स्वरूप प्राप्त होते. गावातील नागरिक आणि भाविक यांच्या उपस्थितीमुळे परिसरात एकतेचे आणि श्रद्धेचे दर्शन घडते. अकोट तालुक्यातील लोकांसाठी वेताळबाबा मंदिराचे दर्शन हा दसऱ्याच्या दिवशीचा एक अविभाज्य भाग मानला जातो. श्रद्धा, भक्ती आणि उत्साहामुळे या उत्सवाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे.